विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार हरिचंद्र भोये साहेब हे विजयी झालेले आहेत आणि ते आमच्या भेटीसाठी आलेले आहेत. त्यांना आम्ही शुभेच्छा देतोय आणि पुढची 5 वर्ष विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न आहेत ते सर्व सुटावेत अशी त्यांना विनंती करतोय.
धन्यवाद पाटील साहेब.
प्रेक्षको, विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये अगदी विक्रमी मताने हरिचंद्र भोये हे विजयी झालेले आहेत. आत्ता ते माझ्या सोबत आहेत. आपण त्यांना विचारूया की नेमके आमदार झाल्यानंतर ते या मतदारसंघासाठी काय करणार आहेत. भोये साहेब, आपण निवडून आलात.
होय.
आता निवडून आल्यानंतर तुमची नेमकी ध्येय धोरणं कोणची?
या मतदारसंघामध्ये जी कामं आहेत ती वर्षानुवर्ष जी कामं झालेली नाही आहेत. इथला प्रश्न आहे, स्थलांतराचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, कुपोषणाचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, असे अनेक विषय आहेत की सामाजिक क्षेत्रातले ही कामं करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेन. सगळ्यांना बरोबर घेऊन आणि सगळ्यांच्या संमतीने गावागावात जाऊन त्या ठिकाणी त्याची गरज काय जनतेची, ज्यांना ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या गोष्टी समजून घेऊन, वेळ पडल्यास अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आणि त्यांना प्राधान्य देऊन ते पहिल्यांदा त्यांच्या गरज भागवण्याचा प्रयत्न करेन.
2004ला आपण उभे होतात.
होय.
पराभव झाला, तीनदा तुम्हाला तिकीट नाकारलं.
होय.
आत्ता 2024ला उभे राहिल्यानंतर तुमचा विजय सहज झालेला दिसतो. म्हणजे 42,000 मतांच्या फरकाने तुम्ही विजयी झालेला आहात. म्हणजे 2014ला किंवा 2019ला किंवा 2009ला तुम्हाला तिकीट मिळालं असतं तरीही तुम्ही विजयी झाला असता असं आत्ता दिसतंय, कारण हा विजय अगदी सहज झालेला आहे. विजयाचं श्रेय हे तुम्ही कोणाला द्याल?
विजयाचं श्रेय माझ्यासाठी ज्यांनी तन मन धनाने काम केलं, अनेक कार्यकर्ते जे त्यांना कुठल्याही प्रकारची त्यांना काय मला मिळेल किंवा मला मान सन्मान दिला जाईल याची अपेक्षा न करता सर्व कार्यकर्ते माझ्यावर विश्वास ठेवून किंवा माझ्या प्रेमापोटी या ठिकाणी त्यांनी काम केलं. आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आणि पूर्ण भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे नेते ह्या सगळ्यांनी जे माझ्यावर विश्वास टाकला की एक शिक्षकावर विश्वास टाकून आणि मला तिकीट दिलं की असं वातावरण असताना सुद्धा त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, यांना मी श्रेय देतो या सगळ्या विजयाचं.
प्रेक्षको, पहिल्यांदाच हरिचंद्र भोये हे विजयी झालेले आहेत. स्वतः ते शिक्षक आहेत आणि जमिनीवरचा कार्यकर्ता कसा असतो त्याचं ते उत्तम उदाहरण आहे. 5 वर्षामध्ये नक्कीच विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला बदल झालेला पाहायला भेटेल.